राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज मुंबई तसेच बेंगलोर येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय नेमके बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात मुंबई येथून. मुंबई येथे नवीन कांद्याचे काही लॉट सातशे रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. त्या खालोखाल नवीन कांदा मीडियममध्ये दोनशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. जुना कांदा गोळा साईज एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर नंबर एक प्रतीचा सुपर मोठा कांदा एक हजार रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नंबर दोन प्रतीचा कांदा सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा चारशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा चारशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज एकोणऐंशी हजार सातशे त्रेसष्ट कांदा गोण्यांची आवक ही आली होती. आज बेंगलोर येथे कांद्याची आवक शनिवार असूनही थोडीशी कमी झालेली आज आपल्याला दिसून येत आहे. नवीन कांद्याची आवक यामध्ये कमी झालेली आहे. पन्नास हजारपेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक आज बेंगलोर येथे आहे. यामध्येही नवीन कांदा पन्नास टक्के चांगल्या क्वालिटीचा आहे, तसेच पन्नास टक्के कांदा अनक्वालिटीचा आज बेंगलोर येथे आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, बेंगलोर येथे नवीन कांद्याची आवक आज घटलेली दिसून येत आहे. तर भाव जर पाहिले तर एक्स्ट्रा सुपर नवीन कांदे एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम मुक्कल साईज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांदा विकलेला आहे. तर अनक्वालिटी कांद्याचे भाव शंभर रुपयापासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे निघाले आहेत. महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. बिग साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम कांदे एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. मित्रांनो, बेंगलोर येथे आज जुन्या कांद्याच्या भावामध्ये किलोमागे एक ते दोन रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.